नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आदित्य स्पोर्टस व न्यु जरीमरी चषक 2025 निंबवली येथे सुरू. आदित्य स्पोर्ट आणि न्यू जरीमरी N1 Nimbavali यांच्या वतीनं 2025 क्रिकेट चषकाचं आयोजन 6 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी दरम्यान निंबवली येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आयोजित करण्यात आलं. 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता उद्घाटन करण्यात आलं. संजय केने, किरण केने यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं, तर पत्रकार राजू टपाल यांच्या हस्ते मैदानाची पूजा करून टॉस उडवून क्रिकेट सामन्याचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनाचा पहिला सामना कानिफनाथ काळे संघ घोटसई आणि जय हनुमान संघ अनखर यांच्यामध्ये चुरशीचा सामना झाला असून अनखरपाडा संघानं विजयाचं खातं उघडलं. या सामन्यात मॅन ऑफ the match किताब सचिन यांनी पटकावला. त्यांना उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते गौरविण्यात आलं. उद्घाटन समयी संजय केने, किरण केने, निलेश दळवी, पत्रकार राजू टपाल, पत्रकार विलास भोईर, अविनाश केने, प्रकाश वाळंज, अरविंद जाधव, हरिश्चंद्र जाधव, विनोद दळवी, शिवाजी गायकवाड, राम संते यासह क्रिकेट रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकूण 32 संघ सहभागी झाले आहेत. प्रत्येक सामना 5 षटकांचा ठेवण्यात आला. तसेच मॅन ऑफ the match, उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, उत्कृष्ट खेळाडू आदी बक्षिसं देण्यात येणार आहेत. तसेच फायनल मॅचचा अंतिम सामना 9 फेब्रुवारी रोजी रविवारी होणार. कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागातील क्रिकेट रसिकांना क्रिकेट सामन्याची मेजवानी बघायला मिळणार. समालोचक म्हणून राजू जाधव सुंदर प्रकारे समालोचक करत आहेत. क्रिकेट सामने बघण्यासाठी क्रिकेट रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फायनल कोण जिंकणार याकडे आता लक्ष लागले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.